विद्यार्थ्यांसोबत रक्तदूत जितेंद्र मशारकर यांचा वाढदिवस साजरा. समाजसेवकाचा अनोखा उपक्रम. 75 वेळा रक्तदान करून अनेकांना जीवनदान. समाजातील रक्तदान चळवळीचे प्रतीक ठरलेले रक्तदूत जितेंद्र मशारकर यांनी यंदा आपला वाढदिवस एका वेगळ्या पद्धतीनं साजरा केला. भद्रावती तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोची, केंद्र ढोरवासा येथे त्यांनी विद्यार्थ्यांसोबत आपला वाढदिवस साजरा करून सामाजिकतेचा सुंदर संदेश दिला. या कार्यक्रमाचे प्रेरणास्थान डॉक्टर प्रकाश महाकाळकर साहेब तसेच दिनकर गेडाम होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण कार्यक्रम उत्साहात पार पडला. याप्रसंगी महेंद्र भाऊ भोयर, गजानन भोयर, संतोष क्षीरसागर, ललिता नवघरे यांसह गावातील मान्यवर उपस्थित होते. शाळेच्या मुख्याध्यापिका माधुरी आनंदा चिंचोलकर व मनीषा चन्नावार मॅडम यांनी कार्यक्रमाच्या आयोजनात महत्त्वाची भूमिका निभावली. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे रक्तदूत मशारकर यांनी विद्यार्थ्यांना नोटबुक, लेखन साहित्य आणि चॉकलेटचे वाटप करून त्यांच्यासोबत वाढदिवसाचा आनंद वाटला. विद्यार्थ्यांनीही आपल्या रक्तदूत काकांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आनंद व्यक्त केला. रक्तदान हे समाजासाठी सर्वोत्तम दान असल्याचा संदेश मशारकर यांनी या निमित्ताने विद्यार्थ्यांना दिला. त्यांनी आजपर्यंत 75 वेळा रक्तदान करून अनेकांना जीवनदान दिले असून समाजात रक्तदानाबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी ते सतत प्रयत्नशील आहेत. त्यांचा हा उपक्रम केवळ विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरला नाही, तर समाजात वाढदिवस साजरा करण्याचा सर्वात सुंदर मार्ग म्हणजे इतरांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवणे हा संदेश देणारा ठरला.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।